सीना नदीकाठच्या आमराईत गुलाबाच्या ताटव्यांनी वेढलेला चौरसाकृती तलाव, त्याच्या मध्यभागी अष्टकोनी दगडी चौथरा आणि त्यावर उभा गुलाबी रंगाचा मोठ्या कमानी असलेला अष्टकोनी दुमजली महाल. नगर-सोलापूर रस्त्यावरील वेड्या बाभळींनी वेढलेल्या काटवनात असा काही अद्भुत महाल असू शकेल, असा प्रश्न पडतो. रणगाडा संग्रहालयाकडे जाणाऱ्या रस्त्याने थोडं पुढं जाऊन डावीकडे वळलं की झाडीतून महालाचं दर्शन होतं. जवळ पोचलं की त्याचं रूप डोळ्यात भरू लागतं. फराहबक्ष महालाची वास्तू पंधराशे शहात्तर ते पंधराशे त्र्याऐंशी दरम्यान उभारण्यात आली. न्यामतखान सिमनानीकडे हे काम सोपवण्यात आलं. तथापि, नंतर सलाबत सलाबतखान दुसरा यानं ते मार्गी लावलं. गर्भगिरीच्या डोंगरावर पडणाऱ्या पावसाचं पाणी अडवून एकत्र करून ते साठवण्यासाठी तलाव आणि बारवा तयार करण्यात आल्या. गुरुत्वाकर्षणाचं तत्व, जमिनीचा उतार आणि सायफन पद्धतीचा वापर करून जमिनीच्या उताराचा फार बारकाईने विचार करून हे पाणी शहराकडे आणि या बागा आणि महालांकडे वळवण्यात आलं. महालाला बारा महिने पाणी पुरवठा करण्यासाठी कापूरवाडी तलावाप्रमाणे भंडारा नळ तयार करण्यात आला. हा नळ सध्याच्या जामखेड रस्त्यावरील हत्ती बारवेवरून आणण्यात आला. ही बारव आकारानं मोठी आणि उंचीवर असून मोटेने पाणी उपसून उताराने पाणी आणणं शक्य झालं. विस्तीर्ण चौरसाकृती तलाव बांधून त्याच्या मध्यभागी सुमारे सात ते आठ फूट उंचीच्या अष्टकोनी दगडी चौथऱ्यावर महाल बांधण्यात आला आहे. आज जिथं वेड्या बाभळी माजलेल्या दिसतात तिथे मोठी आमराई होती. चिंच व कवठाची झाडे होती असा उल्लेख काही ग्रंथामध्ये आढळतो. या आमराईत हाप हापूसची झाडेही असावीत, कारण बुऱ्हान व हुसेन निजामशहा काळात पोर्तुगीजाचं अहमदनगरला येणं जाणं वाढलं होतं. वनस्पतींचा अभ्यासक गार्सिओ डाओत्रो तर बुऱ्हान निजामशहाचे फिजिशियन होता. दख्खनचा आंबा अकबर बादशहाला आवडायचा म्हणून करंड्या भरून दिल्लीत पाठवल्या जात अशी इतिहासात नोंद आहे. महाल असलेल्या चौथऱ्यावर चारही दिशांना कारंजे आहेत. तलावाच्या काठी फेरफटका मारण्यासाठी गुलाब आणि अन्य सुवासिक फुलांच्या ताटव्यांनी वेढलेला प्रशस्त मार्गिका होती. तलावातील पाण्यात उतरण्यासाठी मार्गिकालगत एक टप्पा आहे. तलावात जायचं ते चालत नव्हे तर होडीतून. या तळ्यात राजहंसासारखे पक्षी आणि होडी असलेले चित्र सुमारे सव्वा दोनशे वर्षापूर्वी नगरचे चित्रकार गंगाराम तांबट नवगिरे यांनी रेखाटलं आहे. सध्या हे चित्र अमेरिकेतील येल विद्यापीठात जपून ठेवण्यात आलं आहे. अमेरिकेतील अभ्यासक डॉक्टर होली शेफर हे चित्र पाहून अहमदनगरच्या शोधात इथवर आले होते. शैलीतील महालाचा आराखडा ज्यानं तयार केला तो शाह ताहीर मोठा कवी होता.
आणि प्रत्यक्ष बांधकाम ज्यानं करून घेतलं तो सलाबतखान दुसरा हाही कवी होता. कवींचा आदरसत्कारही तो करत असे. किल्ल्याच्या बांधकामात त्याचाच मोठा सहभाग होता. नगर पाथर्डी रस्त्यावरच तिसगाव आणि पुण्याजवळचं तळेगाव यानंच वसवलं. भातोडीचा तलाव सलाबत खाननंच तयार केला. शहा डोंगरावरची दुर्बीण महाल यानंच उभारली, जिथं नंतर तो कायमचा विसावला. शहाजहान युवराज असताना वडील जहांगीर यांच्याविरोधात बंड करण्याच्या मनस्थितीत दख्खनमध्ये आला होता. त्यावेळी त्यानं फराहबक्ष महाल पाहिला. त्याला तो इतका आवडला की प्रिय पत्नी मुमताज बेगमच्या निधनानंतर तिच्या स्मरणार्थ वास्तू उभारायची ठरली तेव्हा शहाजहानना आठवलं तो अहमदनगरचा फराहबक्ष महाल. ताजमहाल संगमरवरात बांधला गेला. त्याच्यासारखे मिनार आणि भव्य घुमट फराहबक्ष महालला नाही, पण ताज नसलेला हा महाल ताजमहाल आधी सुमारे पन्नास वर्ष बांधला गेला. ही गोष्ट महत्त्वाची आहे. अभ्यासकांनी, वास्तुविशारदांनी फराहबक्ष महाल आणि ताजमहालाच्या मोजमापाची तुलना केली तेव्हा त्याच्या असं बरंच साम्य आढळलं. दिल्ली आग्र्यातील इति इतिहासकारांना मात्र याची कल्पना नाही. सन सतराशे पन्नासमध्ये जर्मन मिशनरी जोसेफ यांनी अहमदनगरला भेट दिली. या प्रवासात वर्णन त्यांनी लॅटिन भाषेत लिहून ठेवलं आहे. त्याचं फ्रेंच भाषांतर सतराशे शहाऐंशीमध्ये बर्लिनमध्ये प्रसिद्ध झालं. नगर शहराचा सुंदर बागा. नगर शहरात सुंदर बागा आहेत. त्यात फराबाग ही सगळ्यात मोठी बाग. दोन हजार चारशे चौरस मीटर क्षेत्रात ही पसरली असून तिच्या मध्यभागी सहाशे चोवीस मीटर परिघाचा सुंदर तलाव आहे. आजूबाजूच्या डोंगरामधून भूमिगत कालव्यातून या तलावात पाणी येते, असं त्यांनी नमूद करून ठेवलं आहे. पेशवाईत सदाशिवभाऊ उदगीरच्या मोहिमेवरती असताना त्यांचा मुक्काम सतराशे एकोणसाठमध्ये फराहबक्ष महालातच होता. या महालाच्या सौंदर्याचे वर्णन त्यांनी एका पत्रामध्ये केलं आहे. फराहबाग बहुत उत्तम आहे. तेथे जवळ राहणे यासही स्थळ चांगले आहे, असे लिहिलेल्या या पत्राची प्रत नगरच्या ऐतिहासिक वास्तू संग्रहालयात आहे. तलावाच्या मध्यभागी असलेल्या फराहबक्ष महालाच्या कल्पनेवरून नंतर पुण्यात सवाई माधवांच्या काळात तळ्यातल्या गणपतीची निर्मिती म्हणजे सारसबागची निर्मिती झाली असावी.
महालाच्या तलावात बाराही महिने पाणी पुरवण्यासाठी भंडारा नळ योजनेच्या अंतर्गत आत्ताच्या जामखेड महामार्गावरती हत्ती बारव बनवण्यात आली. या बारवेची लांबी आणि रुंदी नव्वद फूट बाय नव्वद फूट इतकी असून खोली मोटेपासून साधारण पंचेचाळीस फूट इतकी आहे. पावसाळ्यात पडणारे पावसाचे पाणी आणि तलावात साठवलेले पाणी उताराच्या दिशेने खापरी नळाद्वारे वाहून या बारवेत साठवले जायचे. सायफन पद्धतीने आणि मोटेचा वापर करून हे पाणी वरती हत्तीच्या बळाद्वारे काढले जायचे आणि त्याच्या पाठीमागे असलेल्या जलवाहकामार्फत फराहबक्ष महालाकडे वाहून आणले जायचे. त्यामुळेच महालात त्या काळी बाराही महिने पाणी असावे. या बारव्याचे अंतर महालापासून दोन किलोमीटर तर शहरापासून चार किलोमीटर इतके आहे. हत्ती बारवेमध्ये आपल्याला अनेक देवाष्टके पाहायला मिळतात, तर काही नाव कोरण्यासाठी असलेले शिलालेख देखील पाहायला मिळतात. एक भव्य मोट ज्याची लांबी सुमारे चाळीस फूट इतकी आहे. या मोटेवरतून पाणी वर खेचून खापरी नळाद्वारे मागे असलेल्या चेंबर किंवा जलवाहकापर्यंत न्याय नेण्याची व्यवस्था होती. याची बांधणी किंवा पुनर्बांधणी सलाबत खान दुसरा यांनी त्याच्या कार्यकाळातच केली. नगर शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या या शाही बागा आणि जलवास्तूंना आपण नगरहून जाताना एकदा नक्की भेट द्या.